नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत जनाबाई योगेश भागवत हे कुटुंब आहे. त्यांना काही दिवसापूर्वी आपल्या इथं डिलिव्हरी झालेली आहे आणि त्यांना मुलगा झालेला आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्यांच्याशी चर्चा करूया. आपलं नाव पत्ता सांगा दादा.
माझं नाव योगेश दिलीप भागवत. मी प्रॉपर एरंडगाव आणि तालुका शेवगाव आहे.
आपल्याला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
मित्रांकडून.
मित्राकडून.
हो.
मग त्यांनी इथं ट्रीटमेंट केली असेल, त्यांना माहिती असेल, त्यांच्याबरोबर तुम्हाला माहिती कळली आणि तुम्ही विश्वासाने इथं आलात.
हो. हो.
आणि तुमचं ट्रीटमेंट वगैरे कसं झाली, हॉस्पिटल वगैरे कसं स्टाफ वाटला तुम्हाला?
ट्रीटमेंट व्यवस्थित झाली. त्याच्यानंतर म्हणजे जो स्टाफ आहे तो मस्त आहे, म्हणजे केअर करतात सगळ्यांची, सगळ्या गोष्टी.
बरं, ठीक. मॅडम, तुम्ही काय सांगताल मॅडम?
पेशंटला मित्राकडून माहिती भेटल्यानंतर पेशंटने मी अँड मम्मी हॉस्पिटलची गाठ धरून Dr.Yogesh Shinde सरांशी भेट घेतली, कारण त्यांना सांगण्यात आले होते की तुम्ही या हॉस्पिटलला जा, तिथं तुम्हाला तुमचे बिलामध्ये सुद्धा कमी केले जाणार. आणि ते इथं आले आणि आज त्यांची डिलिव्हरी पण व्यवस्थित प्रकारे करण्यात आलेली आहे व्यवस्थित, आणि आज त्यांना आम्ही सुट्टी देतोय, डिस्चार्ज करतोय. ताई, तू काही बोलणार आहे का?
ताई, कसं वाटतंय मुलगा झाला?
सरांचा धन्यवाद कसा करणार आहे?
तुम्ही करा.
चला, सगळ्या सोयी सुविधा व्यवस्थित प्रोव्हाइड झाल्याबद्दल योगेश शिंदे सरांचा मनापासून धन्यवाद.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि माझ्या परिवाराच्या वतीनं या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.